नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणी करण्याच्या आधी आपल्या मनामध्ये बरेच गैरसमज असतात की शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणी कशा पद्धतीने केली पाहिजे, संचालक कोणाला घेतलं पाहिजे, त्याच पद्धतीने शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणी केल्यानंतर आम्हाला कोणत्या शासकीय योजनांचा लाभ मिळू शकतो, किंवा काही जणांचे गैरसमज देखील झालेले असतात की फक्त शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणी केली म्हणजे आम्हाला खूप काही सबसिडी मिळणार आहेत, बँकेकडून लगेच कर्ज मिळेल, असे बरेच गैरसमज झालेले असतात. तर असे सगळे गैरसमज दूर करण्यासाठी आणि योग्य ती शेतकरी उत्पादक कंपनीबाबत वास्तविक माहिती घेण्यासाठी Afacere Solutions प्रायव्हेट लिमिटेडने आपल्या सगळ्यांसाठी एक फ्री वेबिनारचं आयोजन केलेलं आहे. या वेबिनारमध्ये शेतकरी उत्पादक कंपनीबाबत, त्याच्या उद्योग व्यवसायाबाबत आपल्या सगळ्या प्रश्नांना उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. या वेबिनारमध्ये आपल्याला काय माहिती मिळणार आहे? या वेबिनारमध्ये आपल्याला माहिती मिळेल शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत व नोंदणीची प्रक्रिया काय आहे. त्याच पद्धतीने शेतकरी उत्पादक कंपनीचे संचालक म्हणून कोणाला निवडायचे, जे आपण कोणीही व्यक्ती आला त्याला संचालक म्हणून घ्यावं की नाही घ्यावं, त्याची निवड करताना काय क्रायटेरिया लावावे. तसेच शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणी झाल्यानंतर विविध शासकीय योजनांमध्ये जर आपल्याला त्या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी पात्र होण्यासाठी कुठले कुठले क्रायटेरिया असतात, त्या क्रायटेरियांबाबत आपण आधीच समजून घेऊन त्याची पूर्तता कशी करावी या सगळ्यांविषयी या वेबिनारमध्ये माहिती मिळणार आहे. त्याच पद्धतीने शेतकरी उत्पादक कंपनीसाठी कुठल्या कुठल्या शासकीय योजना आहेत या सगळ्यांची माहितीसुद्धा आपल्याला या वेबिनारमध्ये मिळणार आहे. शेतकरी उत्पादक कंपनी अंतर्गत आपण कोणकोणते व्यवसाय सुरू करू शकतो याची संपूर्ण माहिती आपल्याला या वेबिनारमध्ये मिळेल आणि तसेच आपल्या मनामध्ये जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांना उत्तर देण्याचा सुद्धा आम्ही या वेबिनारमध्ये प्रयत्न करणार आहोत. तर मग चला या वेबिनारला आपण भेटूयात आणि प्रत्यक्ष या सगळ्या विषयांवर चर्चा करूयात. लक्षात घ्या, आजच आपला वेळ आपण राखीव करून ठेवा. शनिवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजून तीस मिनिटांनी या वेबिनारचं आयोजन केलं जाणार आहे. या वेबिनारमध्ये सहभागी होण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकमधला फॉर्म तुम्हाला भरणं आवश्यक आहे. आपण तो फॉर्म भरल्यानंतर आपला व्हॉट्सअप नंबर आमच्याकडे उपलब्ध होईल. आम्ही त्या व्हॉट्सअपवर वेबिनार सुरू होण्या ज्या दिवशी असेल त्या दिवशी आम्ही तुम्हाला त्या वेबिनारची लिंक आणि त्याची I D password या सगळ्या गोष्टी व्हॉट्सअपला शेअर करू. आपण त्या वेबिनारमध्ये सहभागी होऊ शकतात आणि आपल्या परिचितांनासुद्धा तुम्ही ही सगळी माहिती पाठवू शकतात. त्यामुळे शेतकरी उत्पादक कंपनीबाबत योग्य, वास्तविक आणि खरंच जी आपल्याला उपयोगी पडेल अशी सर्व माहिती घेण्यासाठी आपण आणि आपल्या परिचितांसह या वेबिनारला सहभागी व्हा. शेतकरी उत्पादक कंपनीबाबत योग्य माहिती मिळवा, विविध शासकीय योजनांची, त्याच पद्धतीने शेतकरी उत्पादक कंपनी कोणकोणते व्यवसाय करू शकते या सगळ्या गोष्टींची माहिती या वेबिनारमध्ये मिळवा. तर मग चला आपण तीन तारखेला भेटूयात.